नमस्कार, मी श्याम देशकर. आपण बघत आहात WH news. पश्चिम नागपुरातील प्रभाग क्रमांक 12 येथील बहुजन समाजवादी पार्टीचा रॅलीला आज आरंभ झालेला आहे. आपण बघू शकता एकंदरीत सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी बहुजन समाजवादी पक्षाचे उमेदवार देखील या ठिकाणी आहे. त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया आपण की प्रभाग 12मध्ये काय विकासाचा वचननामा त्यांनी जाहीर या ठिकाणी करणार आहेत, आपण बोलूया. आज प्रभाग 12मध्ये तुमची हल्ली रॅलीला आरंभ झालेला आहे. प्रथमच धाब्यामध्ये तुम्ही आलेला, काय तुमचा वचननामा प्रभाग 12च्या जनतेला सांगणार आहात?
मी नितीन सुरेश पाटील, प्रभाग 12 ड मधून उभा आहे, बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार. माझ्या चुनाव चिन्ह आहे हत्ती. आणि आमच्या प्रभाग जो 12 आहे हा दाबापासून तर जो आपला जो वाढलेला आहे, त्यामध्ये तुमचं जे आहे झोपडपट्टीचा जे विकास आहे, पट्टेचं नूतनीकरण आहे. त्याचबरोबर हे या शाळा ज्या आहेत इथे NMCची शाळा आहेत, ते मराठी मीडियमचे आहेत आणि आता पूर्णपणे ते आहे ते बंद झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना चालू करण्यासाठी आम्ही उपक्रम चालू करणार आहोत. त्यामध्ये English medium, CBSE pattern राहणार आहे त्याच्यावर. म्हणजे इथले मुलं जे आहेत ते मराठी मीडियम शिकून काही इंजिनियर डॉक्टर बनणार नाही, त्यासाठी त्यांना इंग्लिशचा जो आता माध्यम आहे त्या पद्धतीने जाणार, कारण आपला CBSEमध्ये आरक्षण आहे नाही. अगर आपण त्या माध्यमाने स्टेट गव्हर्नमेंटला टाकू तर आपल्याला आरक्षण पण मिळेल आणि आपले मुलं जे आहे सवलतीने शिकू शकतील. त्याचबरोबर आपले जे गार्डन आहेत, NITने जे काबीज करून ठेवलं, इथले भूखंड जे आहे त्याच्या सौंदर्यीकरण ते करत नाही, म्हणून महानगरपालिकामध्ये आल्यानंतर त्याचं सौंदर्यीकरण करायचं आहे आम्हाला आणि ते पब्लिकसाठी ओपन करायचं. त्याचबरोबर त्यांचे नाव महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले, ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती आपले शिवाजी महाराज यांच्या नावाने करायचं आहे आम्हाला. हे आमचे धोरण आहे. याच पश्चात आम्हाला असं कळलेलं आहे की जिथे जे शिक्षित लोकं असतात ते ग्रॅज्युएट आहेत, इंजिनियर्स आहेत, परंतु ते आपले घरी बसलेले आहेत. त्यांच्यासाठी आपण काय केलं म्हणून आमच्या बहुजन समाज पार्टीने जे आम्हाला अधिकृत उमेदवारी दिलेली आहे त्यामध्ये आम्ही जे आहे त्यांच्याकरता skill development centre, skill development centre असं आहे, त्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरमध्ये ते मुलं जे आहेत आता MIDC जवळ आहे, अगर इंजिनियर मुले असतात तर त्यांना टेक्निकल स्टाफमध्ये आम्ही करून देऊ आणि ते भूखंड जे आहे ते निर्माण करू.
म्हणजे रोजगार सुद्धा निर्मिती करण्याचं काम तुम्ही करणार.
बिलकुल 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 बिलकुल, कारण आम्ही शिक्षित लोक आहोत. We are a qualified person, we are a knowledge person. आम्हाला कळते, मी स्वतः प्रशासकीय म्हणजे नॉलेज आहे मला, माझी संस्था आहे युथ वेलफेअर फाउंडर प्रेसिडेंट आहे 20 वर्षापासून आणि मला माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने प्रकल्प आहेत, तर मला कळते की यामध्ये आम्हाला कसं प्रोसेस करता येते. कारण प्रथम काय असतो, आलीनंतर उमेदवारी आपण अनपढ नाही आहोत, आपण बाबासाहेबांनी आपलं शिक्षित केलेलं आहे, त्यामध्ये आपण हे करू शकतो की कलेक्टर कमिशनर जे आपण वर्किंग दिलेलं आहे ते काढता आलं पाहिजे, त्या प्रोसेस समजता आलं पाहिजे आपल्या, आणि आपला समाज शिक्षित आहे म्हणून आम्ही जे आहे आपल्या प्रभाग 12 या सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो की यावेळीस आम्हाला बदलाव करून द्या आणि आमच्या बहुजन समाज पार्टीचे आम्ही दोन्ही उमेदवार आहोत, अधिकृत उमेदवार आहोत आणि आमचा निळा झेंडा जो आहे तो या महानगरपालिका या झोनमध्ये जाऊ द्या. जय भीम, जय भारत. आणि आमच्या जो चुनाव चिन्ह आहे हत्ती, याला प्रचंड बहुमताने विजयी करा. जय भीम, जय भारत.
एकीकडे दोन पक्ष तुमच्यासमोर आहे, एक काँग्रेस पक्ष देखील आहे आणि भाजप देखील आहे. यासमोर कशा पद्धतीने तुम्ही लढत देणार आहे, यासाठी काय रणनीती तुम्ही आखणार आहात?
बिलकुल. काँग्रेस जो पक्ष आहे, इथले जे आमदार आहेत जे वर्किंग करत आहेत आणि महत्त्वाचे सांगतो तुम्हाला, पूर्वी जे इथले जे नगरसेवक होते काँग्रेसचे ते आता BJPमध्ये आहेत. ते यांच्यामध्ये काय BJP Congress कसं चालू आहे ते सर्वांना जनताला कळतो. ते कधी काँग्रेसमध्ये असतात, ते कधी BJPमध्ये असतात. ते यांचं धोरण काय? आम्ही तर बहुजन समाज जे आहे आमचा जो पक्ष आहे, आम्ही एकाच पक्षामध्ये राहतो. आम्हाला नाही इकडे जाता येत नाही तिकडे जाता येत, कारण आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहोत. म्हणून आम्ही जे बोलतोय बाबासाहेब आंबेडकरांच्या जी आमची जनता आहे त्यांना आवाहन करतोय की आम्हाला एका मताने विजयी करा.
नक्कीच तुम्ही शिक्षणाचा सुद्धा म्हणजे खूप महत्त्वाचा प्रश्न घेतला. काय सांगणार आहात, आज ढाबा परिसरात तुम्ही आलेले आहात, काय बोलणार आहात तुम्ही, काय आव्हान करणार आहात जनतेला? म्हणजे
आव्हान तर मी जय भीम सर्वांना, जय भीम. माझा मी पुष्पांजली भीमराव ताकतोडे शिंदे, प्रभाग क्रमांक 12 अ गटातून राखीव महिला अनुसूचित जाती बहुजन समाज पार्टीतर्फे निवडणूक पहिल्यांदाच लढत आहे आणि निवडून आल्यावर आपला प्रभाग क्रमांक 12 आहे, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा असेच माझे प्रयत्न राहतील. त्यानंतर
तुमची ताई सुद्धा रिंगणात उतरलेली आहे. तुम्ही म्हणजे ताईसोबत या ठिकाणी उपस्थित आहात. तुम्ही काय सांगणार आहात प्रभाग 12साठी, काय तुम्ही वचननामा जाहीर केलेला आहे? इकडे बघा.
मी शिवशंकर भीमराव ताकतोडे, प्रभाग क्रमांक 12 येथे राहणं आहे माझं आणि या क्षेत्रामध्ये शिवशंकर ताकतोडे हे एक सुपरिचित नाव आहे. सामाजिक, राजनीतिक आणि वैचारिक मुवमेंटमध्ये माझं योगदान हे एक चांगल्या पद्धतीचं इथे इस्टॅब्लिश झाल्यामुळं मला इथली सर्व जनता खूप मानते आणि त्याच माध्यमातून जेव्हा बहुजन समाज पक्ष हा जो देशाचा राष्ट्रीय पक्ष आहे, या पक्षाने महिला राखीव आल्यामुळे मला सीट न देता माझ्या बहिणीला, आमच्याच कुटुंबामध्ये, ताकतोडे कुटुंबामध्ये माझी बहीण पुष्पांजली भीमराव ताकतोडे शिंदे हिला राखीव सीटातून तिकीट दिलेलं आहे. कारण तिच्या माध्यमातून या प्रभागाचा सर्वांगीण विकास व्हावा, हा आमचा उद्देश राहणार आहे. प्रभाग क्रमांक 12 हा यामध्ये जवळपास 60% स्लम एरिया आहे आणि 40% जो नवीन नवीन कॉलनीज वगैरे लेआउट्स इथे डेव्हलप होत आहेत. म्हणून इथे विकास करण्यासाठी आणखी खूप मोठा वाव आहे आणि खूप गरज आहे विकासाची. अनेक समस्या या प्रभागामध्ये आहेत आणि त्या आतापर्यंतचे जे नगरसेवक राहिले आहेत ते कुठेतरी कमी पडलेले आहेत. म्हणून आपल्याला बहुजन समाज पक्षानं माझी बहीण पुष्पांजली ताकतोडे हिला संधी दिलेली आहे की या प्रभागाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आणि म्हणून आम्ही शिक्षा, स्वास्थ्य, आरोग्य, महिला सशक्तीकरण आणि स्वयंरोजगार आणि जे नागरी सुविधा असतात यावर आमचा भर राहणार आहे. जनतेला जे समस्या असतात, जसं आता आज आपण बघतो आहे गडर फुटलेले असतात, कित्येक दिवस ते सुधारल्या जात नाहीत.
अनेक ठिकाणी जुनी गटर लाईन सुद्धा आहे.
नक्की गडर लाईनच्या समस्या आहेत, जीर्ण झालेल्या आहेत गडर लाईन, परंतु त्याचं आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं नवीनीकरण झालेलं नसल्यामुळे लोकांना वारंवार गडर भरत राहतात, समस्या निर्माण होतात.
हो, या गावात सुद्धा म्हणजे ती समस्या आढळून आलेली आहे.
हो, पूर्ण क्षेत्रामध्ये तेच हाल आहेत. पाण्याची पण पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये अनेक ठिकाणी भागामध्ये दिक्कत निर्माण होत असते. तर इथे रेग्युलर जलपूर्ती होणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं जे शिक्षा आहे, शिक्षाकडे आपलं असं राहणार आहे की नागपूर महानगरपालिकेच्या जे शाळा आहेत त्या अगदी त्यांचं वाटोळं झालेलं आहे. शासनानं आता जे काही शासन आहे आणि यापूर्वी जे काही शासन होते त्यांनी नागपूर महानगरपालिकेच्या शाळा पूर्णपणे ठप्प करण्याचं षडयंत्र चालवलेलं आहे. आज आपण महानगरपालिकेच्या शाळेमध्ये बघतो तर 20-25 मुलं असतात आणि त्यांना फक्त खिचडी खायला बोलवल्यासारखं असं शिक्षण झालेलं आहे. त्यामुळं या शाळेमध्ये बहुजन समाजाचा जो वर्ग आहे तो जास्तीत जास्त त्या शाळेमध्ये जात असतो. म्हणून बहुजन समाजाला कुठेतरी उत्कृष्ट असं शिक्षण मिळावं.
म्हणजे कुठेतरी शिक्षणाची खिचडी झाल्यासारखी वाटतोय का एकंदरीत?
खिचडी झालेली आहे, बिलकुल खिचडी मुलांना खाऊ घालून त्या शाळेमध्ये शिक्षणाची खिचडी केलेली आहे, ती कुठेतरी स्टॉप झाली पाहिजे. आणि CBSE पॅटर्नसारखे जे शिक्षण आहे ते कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये उपलब्ध झालं पाहिजे. म्हणून हा आमचा सर्वात महत्त्वाचा एक विषय राहणार आहे. त्यानंतर जे प्राथमिक आरोग्य केंद्र जागोजागी लागलेले आहेत त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये देखील वेळेवर औषधी उपचार मिळत नाहीत. जेव्हाही जातात रुग्ण तेव्हा ही दवाई नाही आहे, ती दवाई नाही आहे, अशा समस्या तिथे आपल्याला दिसत असतात. आणि जलद गतीने कुठेतरी इथे ट्रीटमेंट होत नाही. म्हणून जे इथे आरोग्य केंद्र स्थापित झालेले आहेत त्यामधून जलद गतीने लोकांना औषधोपचार मिळावा याला आमचं प्राथमिकता राहणार आहे. तसेच या क्षेत्रामध्ये दाभा परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तो पुतळा तर स्थापित केला, परंतु अनेक वर्षापासून तिथे सौंदर्यीकरण झालेलं नाही, कोणत्याही प्रकारचं तिथं डेव्हलपमेंट झालेलं नाही आहे. तो एक आमचा महत्त्वाचा.
त्यावरती एकही नेता अजूनपर्यंत बोलला नाही, पण मात्र तुम्ही बोलले या विषयावरती.
नक्कीच नक्कीच, कारण महापुरुषांच्या नावाने राजकारण करणं हे अन्य पार्ट्यांची एक नीती बनलेली आहे. परंतु बहुजन समाज पार्टी ही एक सामाजिक, वैचारिक आणि राजनैतिक असं एक आंदोलन आहे, एक जागतिक आंदोलन आहे म्हणायला काही हरकत नाही. आणि आमचा संत गुरु महापुरुषांचा सन्मान करणे हे बहुजन समाज पार्टीचा एक उद्देश पहिल्यापासूनच राहिलेला आहे. म्हणून सर्व संत गुरु महापुरुषांना उचित सन्मान मिळणे, जे काही शासकीय वास्तू आहेत, शाळा आहेत, लायब्ररीज आहेत, अशा स्थापित करणे किंवा त्यांना महापुरुषांचे नाव देणे हा देखील आमचा उद्देश राहणार आहे. तसेच इस प्रभाग में पोवार समाज बहुत बड़ी मात्रा में रहता है, तो वो समाज भी आज अपने महाराजा राजा भोज परमार जी जो है, उनके एक अच्छे दैवत है और बहुत बड़े राजा हो चुके हैं वो. तो पोवार समाज को भी कहीं तो भी लगता है कि हमारे महाराज का यहाँ पे पुतला होना चाहिए. तो वैसे भी हम महापुरुषों का सम्मान करने वाले लोग हैं, तो हमारा भी ये उद्देश्य रहेगा.
बहुजन विचारधारा ही बहुजन समाजवादी पार्टी घराघरापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहे.
बिल्कुल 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 बिल्कुल, प्रभाग में बहुजन विचारधारा को घर घर तक पहुंचाने का, संत महापुरुषों का उचित सम्मान करना, ये हमारा इस प्रभाग में उद्देश्य रहने वाला है. तो हम इस प्रभाग में महाराजा राजा भोज परमार जी का पुतला भी जैसे ही हम यहाँ पे चुन के आ जाएंगे तो उनका स्थापित करने का हम पूरा प्रयास करेंगे.
म्हणजे प्रत्येक समाजाचा आदर करणारा हा एक पक्ष आहे.
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, सभी संत गुरु महापुरुषों का और सभी जाति धर्म का आदर करना और उनको सामाजिक न्याय देना, संवैधानिक अधिकार उनको प्राप्त होने चाहिए, इसके लिए हमारा प्रयास रहने वाला है.
नक्कीच तुम्ही दोन्ही महापुरुषांचा उल्लेख केला आज, म्हणजे धाब्याच्या म्हणजे प्रश्न सोडल्यासारखाच तुम्ही आज मुद्दा घेतला. या ठिकाणी काल नुकताच आमच्या चॅनलला तुम्ही बातमी सुद्धा बघितली होती की काँग्रेसच्या पक्षात वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकाऱ्यांनी देखील प्रवेश केलेला होता. त्यावरून चांगलंच राजकारण सुद्धा तापलेलं आहे आणि अनेक मुद्दे आपल्यासोबत धाबा परिसरातील चे जे आहे रहिवासी इथले राज बोधी साहेब आपल्यासोबत या ठिकाणी, आपण त्यांच्यासोबत सुद्धा म्हणजे बोलूया. बोधी साहेब, काल नुकताच आम्ही एक बातमी कव्हरेज केली, तुम्ही कदाचित बघितली असणार. काल एक वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी काँग्रेसमध्ये सुद्धा प्रवेश केला, यावरती सर्वात प्रथम तुम्ही काय बोलणार आहात? इधर सामने से लो.
बघा, जो व्यक्ती आहे तो पहिल्यापासूनच त्याची नीती राहिलेली आहे की फोडा आणि राजकारण करा. आणि जो पक्षामध्ये प्रवेश केला तो ऑलरेडी डमी होता, तर त्यामुळे
डमी कसं म्हणता येईल, त्यांना एबी फॉर्म दिला होता पक्षाने.
डमी असला तरी एबी फॉर्म दिला असला तरी पक्षाला त्याच्याबद्दल माहिती नसल्यामुळे त्या पक्षाचा जो व्यक्ती आहे त्याच्या पहिल्यापासूनच हे धोरण राहिलेलं आहे, आपला फॉर्म टाकायचा आणि कुठेतरी सेटिंग करायची. तर मी हे 100% सांगू शकतो आहे की ज्या वेळेला त्या व्यक्तीने फॉर्म भरला त्याच्या अगोदरपासून मला ही माहिती होती की तो पक्षामध्ये जे वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार आहे तो काँग्रेसमध्ये जाणार बा म्हणून.
म्हणजे आता जर ते काँग्रेसला गेलेले आहे, पण बहुजनांचे जे मत आहे ते आता बहुजन समाजवादी पार्टीकडे कशा पद्धतीने परिवर्तन करणार आहे किंवा तुमच्या बहुजन समाजवादी पार्टीला याचा फायदा मिळणार आहे की काँग्रेस पार्टीला फायदा मिळेल?
बहुजन समाज पार्टी ही तिसऱ्या नंबरची राष्ट्रीय पार्टी आहे आणि बहुजन समाज पार्टी तिसऱ्या नंबरची राष्ट्रीय पार्टी असल्यामुळे इथल्या लोकांना ऑलरेडी आम्ही मॅसेज दिलेला होता की जो काही उमेदवार वंचितकडून किंवा ABCDकडून जो काही उभी आहे तर तो डमी कॅन्डिडेट आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती लक्ष नाही. आम्ही आमच्या पक्षाचा जो काही कार्यकर्ता आहे त्याला ती मॅसेज दिलेला आहे आणि समाजामध्ये सुद्धा या प्रकारचं धरपकड जे लोक असतात त्याला सुद्धा समाज हा काही सपोर्ट घेत नाही, त्यामुळे त्यांनी केलं ते त्याचे कृत्य आहे. पण त्यामुळे आमच्या जो वोटर आहे त्याला काही खास फरक पडेल असं तरी मला वाटत नाही.
तुम्हाला आज त्यांनी पक्षप्रवेश केला, त्याच्या बहुजन समाजवादी पार्टीला त्याचा फायदा होणार का? नक्की
नक्कीच होणार. त्यामुळे काय होणार, थोडे बहुत जे काही वोटर वंचितला जाणार होते ते सारे वोटर नाही.
हे काँग्रेसकडे मतं जाणार की बहुजन समाजवादीकडे?
बघा, आंबेडकरीवादी लोकांमध्ये मी तुम्हाला एक मेसेज देऊ इच्छितो. काँग्रेसने किती प्रयत्न करत असला पण माझ्यासारखा मी कार्यकर्ता म्हणतो, आमच्या पक्षाचे काही लोक त्यांना नोटा मारतील पण वोट करणार नाही. त्यामुळे याच्या निवडणुकीमध्ये आमचा उमेदवार पूर्ण बहुमताने निवडून येईल आणि ते पण चांगल्या लीडनं निवडून येईल, एवढं मी मेसेज देऊ इच्छितो.
तुम्ही धाब्याचे रहिवासी आहे, काय प्रलंबित इथले प्रश्न आहे, काय सांगा?
बघा, मागच्या 10 वर्षापासून मी इकडे धाब्यामध्ये राहतो आहे आणि धाब्यामध्ये राहत असताना या ठिकाणी काही ठिकाणी साधे इलेक्ट्रिकचे पोल नाही आहेत, साधे गडर लाईन झालेली नाही आहे, साधे रस्ते नाही आहेत. अशा वेळेला जे काही प्रस्थापित जे पक्ष आहेत आणि जे प्रस्थापित पक्ष हे म्हणतात आहे की आम्ही या प्रभागाचा विकास केला, मी डंक्याच्या चोटवरती हे सांगू शकतो, त्यांनी विकास न करता भ्रष्टाचार केलेला आहे. तुम्ही कुठल्याही ठिकाणी जाऊन बघा, रोड बनलेला आहे. आता साधा गणेश नगरचा रोड मागच्या 10 वर्षामध्ये तीनदा बनला आणि तीनदा बनून सुद्धा त्याला 100% भ्रष्टाचार केलेला आहे. या ठिकाणी बसेस चालू झाल्या तर बसेस फक्त एकच चालू झाल्या आहे. हॉस्पिटल उभं केलं तर फक्त हॉस्पिटल फक्त नावापुरतं आहे, पण तिथे तुम्ही जाऊन बसा तर तुम्हाला तिथे मेडिसिन मिळत नाही. म्हणजे ओव्हरऑल
खुर्च्या नाही आहे, महिलांना उभे राहावं लागते अक्षरशः.
हा तर ओव्हरऑल बघितलं गार्डन्स आहे तर गार्डनमध्ये साधं खुर्च्या नाही, काही डेव्हलपमेंट झालं नाही. फक्त वोटाचं म्हणजे नोटाची राजनीती केली झाली की आम्हाला त्या प्रभागामधून कसं कमिशन भेटणार यासाठी दोन्ही प्रस्तावित पक्ष, तो BJP असो की काँग्रेस असो, यांची ही नीती आहे. आता
हे दोन्ही पक्ष तुमच्या समोर आहे, हे कशी लढत देणार आहे यामध्ये तुम्ही?
बघा, त्या दोन्ही पक्षाच्या आम्ही पण बहुजन समाज पार्टी ही तिसऱ्या नंबरची राष्ट्रीय पार्टी आहे आणि त्या BJPला आणि त्या काँग्रेसला मालूम आहे ज्या ठिकाणी BSPचा कॅन्डिडेट असणार त्यांचे धाबे दणाणल्याशिवाय राहत नाही. त्याचं साधं उदाहरण अगर तुम्हाला बघायचं झालं तर तो उत्तर नागपूरमध्ये बघा, ज्या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचा उमेदवार उभा आहे त्या ठिकाणमधून बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराच्या अगेन्स्टमध्ये ना BJPला कॅन्डिडेट मिळत ना काँग्रेसला कॅन्डिडेट मिळत. त्यामुळे त्या ठिकाणी जे काही असतात आहे डमी कॅन्डिडेट उभे केले जातात.
स्मशानभूमी इथे अजूनपर्यंत म्हणजे व्यवस्थित झालेली नाही आहे, यावरती काय?
आता याच्यावरती तुम्ही बघितलं, विकास ठाकरे साहेबांनी, मी स्पष्ट नाव घेतो आहे, त्यांनी सांगितलं की बा इथे एक चांगलं कन्व्हेन्स सेंटर बनत आहे आणि त्या कन्व्हेन्स सेंटरला विकास ठाकरे साहेबांनी विरोध केलेला की बा ही जागा आहे. पण मी विकास ठाकरे साहेबांना हा प्रश्न करतो आहे की मागच्या 10 वर्षापासून तुम्ही इकडे म्हणजे पहिले मागची 5 टर्म, सेकंड टर्म तुम्ही असताना तुम्ही साधं स्मशानभूमी डेव्हलप करू शकले नाही, तुम्ही साधा बसस्टॉप डेव्हलप करू शकले नाही. म्हणजे तुम्ही सांगायला फक्त विरोध करायला विरोध करता, पण तुम्ही आमदार असताना पाहिजे तेवढं धाबा एवढा मोठा परिसर आहे त्याच्यामध्ये मला तरी वाटत नाही की त्यांनी खूप काही असं डेव्हलपमेंट करून घेतलं. फक्त जी काही राजनीती झालेली आहे ती फक्त धर्माची राजनीती झाली आहे. कुठल्या तरी विहाराला सामान द्यायचं, कुठल्या तरी मंदिरं बनवून घ्यायचं, कुठेतरी शुभेच्छा करणं, अशा प्रकारचे राजकारण ह्या काँग्रेस आणि BJPच्या उमेदवारांनी केलेलं आहे.
प्रभाग 12 जनतेला शेवटचा प्रश्न, प्रभाग 12च्या जनतेला कसं आवाहन करणार आहे निवडून देण्यासाठी?
मी प्रभाग 12च्या जनतेला एवढंच आवाहन करणार की तुम्ही तुमचा अगर खरोखरच अगर विकास करून घ्यायचा आहे तर तुम्ही प्रस्थापित पक्षांना वोटिंग न करता जे विस्थापित आहे, जे बहुजन समाजाचे महापुरुषांना सन्मान देतात, जे बहुजन समाजाची गोष्ट करतात, अशा समाजाच्या सगळ्या समाजाच्या लोकांनी ते तेली, कुणबी, माडी, महार, बौद्ध सगळ्या समाजांनी बहुजन समाज पार्टीला, हा बहुजन समाजाचा पक्ष आहे, त्यामुळे त्यांनी बहुजन समाज पार्टीलाच वोट करावं, दुसऱ्या पक्षाला बिलकुल वोट करावे नाही.
तर नक्कीच प्रभाग 12चा जर विकास करायचा असेल तर बहुजन समाजवादी पार्टीला मत करावे असं देखील या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. WH न्यूजकरिता मी श्याम देशकर, नागपूर धाबा.